म्हणजे एक काम करत असताना माणसाकडून दुसरी चूक होत असते, कारण माणूस चुकीचा पुतळा आहे, माणसाकडून चूक होणारच आहे. नाण्याला जशा दोन बाजू असतात तशी विधीला अविधीची जोड असतेच, आणि म्हणून त्या अविधीला क्षमा करण्यासाठी, दोष नासण्यासाठी पहिली तर गोष्ट आपण सावधानता ठेवली पाहिजे. पहिला त्याच्यासाठी साधा आणि सोपा उपाय काय आहे? अविधी घडू नये यासाठी पहिली सावधानता ठेवली पाहिजे. जर करता सावधानता ठेवली तर बऱ्याच दोषापासून आपण वाचू शकतो. जरी एखादा अविधी घडला तरी त्याविषयी दुःख केलं, अनुताप केला की तो दोष नासतो. चूक घडून गेली पण सॉरी म्हणायला काय वेळ लागतो? क्षमा कर दयाळा, क्षमा कर दयाळा. आपण दररोज संध्याकाळी काय करतो? देवाजवळ प्रायश्चित करताना सकाळपासून संध्याकाळपर्यंत कळत नकळत तुझ्या विधीमध्ये किंवा तुझ्या सेवेमध्ये काही चूक घडली असेल तर त्याची क्षमा कर. एखादे कोणी साधू आपल्या घरी आले, एखादा कोणी संत आला तर त्याला जाताना आपण दोन प्रायश्चिताचे दंडवत घालतो. कशासाठी घालतो? की तुमची सेवा करताना माझ्याकडून काही अविधी घडला असेल, काही चूक घडली असेल तर त्याची तुम्हाला मला क्षमा करा. म्हणजे हे काय आहे? सावधानतेचं आणि उजळलेपणाचं लक्षण आहे. जो माणूस उजळलेला आहे तो माणूस हे करू शकतो. जो माणूस मळलेला आहे तो म्हणतो माझं चुकलंच नाही काय, तर तो काय म्हणणार, माझं कुठं काय चुकलं? अरे चूक स्वतःची स्वतःला दिसत असते का? आणि चूक जर दिसत असली तर इथपर्यंत तो आला असता का? म्हणजे तुझी चूक तुझ्या लक्षात येण्यासाठी कुठेतरी तुम्हाला स्वतःचा विवेक असला पाहिजे. नसेल विवेक तर किमान पक्षी तुमचे कोणीतरी गुरु, निमित्त, सुहृद असले पाहिजेत. लक्षात ठेवा, तुमच्या जीवनामध्ये तुमच्याजवळ जेवढे गुरु महत्त्वाचे आहेत तेवढेच तुमचे निमित्तही महत्त्वाचे आहेत. निमित्त जेवढे महत्त्वाचे आहेत तेवढेच तुमचे उपकारकही महत्त्वाचे आहेत. आणि या तिघांपेक्षाही तुमच्या जीवनामध्ये सुहृद असणे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्हाला कोणी सुहृद आहे का? जसं तुमच्या गुरूंचं नाव तुम्हाला सांगता येतं की आम्हाला यांच्याकडून उपदेश झालेला आहे की हे आमचे गुरु आहेत, पण तुम्हाला निमित्त, त्यातल्या त्यात 36 प्रकारचे निमित्त आहेत.
वेधाला निमित्त, बोधाला निमित्त, कोणी अनुसरणाला निमित्त, कोणी शास्त्राला निमित्त, कोणी तीर्थयात्रा करवायला निमित्त, कोणी दोषापासून आम्हाला बाजूला करण्यासाठी निमित्त, असे वेगवेगळे निमित्त असू शकतात. कोणी एखादा भाग्यवंत असतो की ज्याला आपला जो गुरु असतो तोच निमित्तसुद्धा असतो. कधी कधी कोणाला गुरु वेगळा असतो, निमित्त वेगळा असतो. गुरु असला पाहिजे, निमित्त असला पाहिजे. उपकारक, उपकारक म्हणजे म्हणतात कोणाला? जो तुमच्या भल्याची चिंता करतो, तुमचं भलं व्हावं, तुमच्यावर काहीतरी तो उपकार करतो आहे. उपकार म्हणजे जसं आपण म्हणतो ना, एखाद्याने एखाद्याला अडचणीच्या प्रसंगी मदत केली तर आपण त्याला काय म्हणतो? तुमचा उपकार मी जीवनभर विसरणार नाही. काय आपण त्याला म्हणतो? तुमचा उपकार मी जीवनभर तुम्हाला विसरणार नाही. ज्याने तुम्हाला एखादा विशेष दिलेला असेल तो तुमचा उपकारक आहे. ज्याने तुम्हाला एखादा उपकार केलेला असेल म्हणजे तुमच्या जीवनात एखाद्या अडचणीच्या प्रसंगी धर्मरूप मदत केली असेल, पैशाची मदत नव्हे, मग ती अडचणीच्या प्रसंगी तुमच्या धर्मरूप क्रियेच्या बलाने तुमच्यावर त्याने उपकार केलेला आहे. कधी कधी असं घडतं की तुम्ही बैचैन असता, काहीतरी प्रापंचिक तुमच्यावर आघात झालेला असतो, कुठल्या तरी संकटात तुम्ही सापडलेले असतात, कुठेतरी तुम्ही पोळलेले असतात. संसार आहे, दुःखरूपता, पापमूलता आणि अनित्यता हे तिन्ही दोष संसारामध्ये आहे. आणि तुम्ही सर्व बाजूने मानसिक रोगी झालेला आहात. शारीरिक रोगी परवडला, पण मानसिक रोगी खूप अडचणीत आणतो. आणि अशा प्रसंगी एखाद्या संतांनी, महंतांनी, उपदेशांनी एखादी चांगली तुम्हाला लीळा सांगितली, एखादा तुमचा दुःखाचा भाग विसरण्यासाठी एखादा विधी सांगितला, तो तुमच्या जीवनातला उपकारक आहे. तुम्हाला एखादं व्रतविधी नियम सांगितला, म्हणजे एखादे सांगितले की जा फलटणच्या खेटा कर किंवा जा जाळी देवाला, तुला तू शांत होशील, तुझं सगळं दुःख निरपून फिटेल. एखादा पाठपारायण पूजा कर, तुझं ते सगळं संपून जाईल. बस एवढा त्याने फक्त उपकार केला.
तो तुमच्या जीवनातला उपकारक आहे. शांतबाईसाला सारंग पंडित काय झाले होते? फक्त निमित्त होते. त्याला म्हणतात निमित्त. शांतबाईसाला सारंग पंडित हे काय होते? फक्त निमित्त होते. आणि या निमित्तांनी फक्त काय केलं की तू जाता जाता जातेस तर फक्त श्रीचक्रधर स्वामींना भेटून झाला. एवढ्या क्रियेने शांतबाईसाला सारंग पंडित निमित्त ठरले. एक असतो उपकारक, की जो उपकारक तुमच्या भल्याचं, तुमच्या कल्याणाचं काहीतरी प्रयत्न करत असतो. जसं तुम्हाला चांगदेव भट्ट जे आहेत, चांगदेव भट्ट नावाचे भक्त तुम्हाला माहिती आहेत, हे उपाध्यभासांसाठी उपकारक आहेत. चांगदेव भट्टांना बळेग्रामच्या श्रीचक्रधर स्वामींचं दर्शन झालं आणि दर्शन झाल्यानंतर चांगदेव भट्ट त्यांच्या मित्रांकडे गेले बळेग्रामला. उपाध्यभास त्यांचं नाव होतं त्यांच्या मित्राचं. आणि त्या उपाध्यभासांना चांगदेव भट्टांनी सांगितलं की अरे तुला माहिती आहे, श्रीचक्रधर स्वामी नावाचे एक विलक्षण दैवी संपदायुक्त साक्षात ईश्वर अवतार, काही सांगो तयाचे सौंदर्य, काही सांगो तयाचे लावण्य, असा देव, असा माणूस, असा जगाच्या पाठीवर कोणी मी आजपर्यंत पाहिला नाही. जशी जशी चांगदेव भट्ट उपाध्यभासांकडे देवाची स्तुती करू लागतात, तसा तसा उपाध्यभासांना आमच्या स्वामींच्या भेटीचा वेध संचरतो. तशी तशी त्यांना उत्सुकता वाढते की कधी एकदा मी श्रीचक्रधर स्वामींच्या भेटीला जाईल. आणि मग हे उपाध्यभास सांगतात की तू जेव्हा जाशील ना तेव्हा मला घेऊन जा, तू जेव्हा त्यांच्या भेटीला जाशील तेव्हा मला तू घेऊन जा. चांगदेव भट्टांना वाटलं चांगली संधी आलेली आहे, यालाही देवाच्या भेटीची उत्सुकता आहे. आणि मग काही प्रयोजन नव्हतं. पण चांगदेव भट्टांनीच उपाध्यभासांना सांगितलं, नाही मी चाललेलो आहे, येतोस का तू? हो हो म्हणाले, काय हरकत नाही, चला जाऊयात. आणि मग दोघेही स्वामींच्या भेटीला वेरूळला आले. लक्षात ठेवा, उपाध्यभासांची आणि श्रीचक्रधर स्वामींची पहिली भेट वेरूळला झाली. कास्त हरिदेव पंडिताला स्वामी गोपाळ मंत्री भेद निरूपण करत होते.
आणि निरूपण करताना कास्तारीदेव पंडिताला श्री चक्रधर स्वामी म्हणत होते, गोपाळ मंत्री सहस्र संख्या भेद. गोपाळ मंत्राचे अनेक भेद आहेत, परंतु त्यातला एक भेद कवनीची नेने, एक असा रहस्याचा भेद आहे की जो श्रीकृष्ण चक्रवर्तीला माहीत होता का रुक्मिणी देवीला माहीत होता का आम्हाला माहिती आहे. श्री चक्रधर स्वामी कास्तारीदेव पंडितांना सांगतायत की एकू भेद तो कवणीची नेने, एक श्रीकृष्ण जाणे का रुक्मिणी देवी जाणे का हे जाणे. बस, जशी ही निरूपणाची प्रक्रिया उपाध्यबासांनी ऐकली आणि त्यांच्या एकदम अंतःकरणामध्ये प्रकाश झाला की गोपालकृष्ण तेच हे श्री चक्रधर स्वामी आहेत. आणि त्याच वेळेस त्यांना बोध झाला. हे उपाध्यबास पुढे परमार्गी अनुसरले, चांगदेव भट्ट पाठीमागेच राहिले. उपाध्यवास पुढे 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 इतके पुढे गेले की या पंथाचे एक अत्यंत आदरणीय संत महंत म्हणून या परमार्गाला वंदनीय झाले. चांगदेव भट्ट हे उपाध्यभासांचे कोण ठरले? उपकारक ठरले. आणि म्हणून गुरुला जेवढं महत्त्व आहे तेवढंच निमित्ताला महत्त्व आहे, निमित्ताला महत्त्व आहे तेवढंच उपकारकाला महत्त्व आहे. आणि या तिघांच्यापेक्षाही सुहृद जो आहे तो त्याहीपेक्षा तुमच्या जास्त फायद्याचा आहे, जास्त तुमच्या भल्याचा आहे. कारण सुहृद जो असतो तो तुमचं हितचिंतत असतो. या तिघांना तुमच्या हिता अहिताशी तेवढी चिंता नसते, परंतु जो सुहृद असतो तुमचं हित व्हावं, तुमचं भलं व्हावं, तुम्ही त्याला कितीही त्रास दिला, तुम्ही त्याला कितीही बोललात, तुम्ही त्याच्याविषयी कितीही निंदा नालस्ती केली तरी तो मात्र तुमच्याविषयी भलं चिंततो. दृष्टांत येतो बघा सन्नी पातेले यांचा. आणि त्या दृष्टांतामध्ये असं सांगितलेलं आहे की तो गुरु आपल्या शिष्याला औषधोपचार करण्यासाठी एका वैद्याकडे घेऊन जातो आणि तो त्या वैद्याला सांगतो, याते राखो कांगा, याते जो राखेल तयासी मी एवढी सोनियाची राशी करेन. तो गुरु शिष्याला उपचार करण्यासाठी त्या वैद्यांना सांगतो, हकीमांना सांगतो, डॉक्टरांना सांगतो, अहो मला याला याच्यातून वाचवा.
तो ज्या तापात असतो त्या तापामध्ये तो शिष्य त्या गुरुला शिव्या देतो, आई बहिणीवरून शिव्या देतो. तो तयाचे ओखटे नेघे, तो तयाच्या हिताची प्रवर्ते. त्याला माहीत असतं की हा अज्ञान आहे, हा तापात बडबडतो आहे, याला काही कळत नाही म्हणून तो असं म्हणतो आहे. त्याही परिस्थितीत तो त्या आपल्या शिष्याचं भलं चिंतत असतो. तो काय चिंतत असतो की याचं भलं व्हायला पाहिजे. सुहृद जो असतो ना तो तुमचं असं भलं चिंतत असतो. तुम्ही नाही भेटलात तरी तो तुम्हाला भेटायला येतो. तुम्ही नाही प्रवचनाला आलात तरी तुमच्या प्रवचनाला ये म्हणून म्हणायला पुन्हा येतच असतो. तुम्हाला नसली आठवण तरी तो आठवण करून देतो. तुम्हाला इच्छा नसली तरी बळच पाजतो. याला म्हणतात सुहृद. आणि हा सुहृदाचा धागा जर तुमच्याजवळ असेल तर तुम्ही कितीही प्राप्त परिस्थितीमध्ये, कितीही प्रतिकूल परिस्थितीमध्ये सही सलामत राहू शकता. यासाठी तुमच्याकडे या गोष्टी असणं गरजेचं.